औंढा नागनाथ येथे पोलीस बंदोबस्तात महाशिवरात्रीनिमित्त लाखोंचा जनसागर दर्शनासाठी. एकूणच 12 ज्योतिर्लिंगापैकी आठवे ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध असलेल्या मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे भगवान शिवशंकराचे पापनाशक म्हणून ओळखले जाणारे नागनाथाचे मंदिर आहे. या आठव्या ज्योतिर्लिंग द्वारकानाथ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेला हेमाडपंथी मंदिर असून दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीनिमित्त औंढा नागनाथ येथे भव्य तयारी करण्यात आली. चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या बंदोबस्तात लाखोंच्या संख्येनं शनिवारी सायंकाळीपासून लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मध्यरात्री कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी भगवान नागनाथाचे दुग्ध अभिषेक करून पूजाविधी केली आणि हिंगोली जिल्हा अधिकारी यांनीसुद्धा दर्शन घेऊन मंदिर संस्थान पाहणी केली. समितीचे संस्थान अधिकारी यांच्याशी महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यास सांगितले. महाशिवरात्रीनिमित्त लाखोंच्या संख्येनं रविवारी भाविकांनी दर्शन घेतले. Ajinkya Maharashtra News सोबत मराठवाडा उपसंपादक श्रीहरी अंभोरे पाटील.
परवानगी कोणी दिली?
आम्हाला हे, मला नाव.
एकंदरीत खर्च या स्तंभ उभा करण्यासाठी किती आला?
एकंदरीत आम्ही बेजार असलो तरी आम्हाला मदत केली बांगर साहेबांनी. आमदार साहेब बांगर यांनी बरीचशी आम्हाला सेवा करून ही आमच्या हातून सेवा आमच्या पण हातून.
अंदाजे किती खर्च आला स्तंभ?
जवळजवळ 1.5 लाख खर्च आला असेल, पण आम्हाला त्याचं काहीही वाटत नाही.
बरं, हे किती दिवस झाले उभं करून?
5 वर्ष झाले, कमी झाले असतील.
तुमचं नाव काय आहे महाराज?
राम महाराज मिरखेलकर.
बरं, आता वय काय आहे तुमचं?
माझं वय 80च्या पुढे चालतोय मी.
कुठून आलात तुम्ही?
परभणीहून.
परभणी जिल्ह्यातून आला. काय नाव तुमचं?
एकनाथ शामराव रेनगडे, राहणार कौडगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
बरं, सकाळी किती वाजता आला तिथं?
सकाळी 4 वाजता.
4 वाजता आला या ठिकाणी?
या ठिकाणी.
आता किती वाजलेत?
आता 1:30 वाजायला.
म्हणजे जवळपास 5-6 तास तुम्हाला दर्शनासाठी किती लोक आलेले आहेत तुम्ही?
तास, हो. आम्ही चौघ जण आहेत.
बरोबर. काय मागणी आहे तुमची नागनाथाकडे?
नागनाथ मागणी काय आता, हीच सेवा देवाची.
बरं.
हो.
सकाळी किती वाजल्यापासून दर्शन सुरू झालेलं आहे?
रात्री 12 वाजेपासनं हे मंदिरचे गेट खुले झालेले आहेत. माननीय आमदार साहेब यांनी अभिषेक केला तेव्हापासून आमचा पोलीस बंदोबस्त लागलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री रोहन सर तसेच जिल्हाधिकारी सरांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. 340 लोकांचा आमचा जनसमुदाय आहे, आमचा फोर्स आहे. बंदोबस्त जागोजागी म्हणजे फिक्स पॉईंटसह या ठिकाणी बंदोबस्त लागलेला आहे.
होमगार्ड किती आहेत?
होमगार्ड 80 होमगार्ड आहेत.
आणि तुमचे कर्मचारी?
आमचे एकूण 140 कर्मचारी आहेत.
अधिकारी?
अधिकारी 24 PSI आहेत, 7 PI आहेत, 2 DYSP आहेत.
अंदाजे सकाळी 4 वाजल्यापासून आतापर्यंत किती लोकांनी दर्शन घेतलं असेल भाविकांचं?
नाही, रात्री 12 वाजेपासून.
रात्री 12.
रात्री 12पासनं आतापर्यंत मिनिमम 2 लाख लोकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं असेल.
अच्छा.
आणि पुन्हा आणखी रात्रीला 12 वाजेपर्यंत हे दर्शन चालू.
येणारे भाविक काही तुम्हाला सपोर्ट करतायत काय? काही तर वाद वगैरे काही झालेला आहे का?
वाद वगैरे काही झालेला नाही. भाविकांचा चांगला सपोर्ट आहे. शुद्ध भावनेने या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत आहे, त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे.
अच्छा, स्थानिकची जी काही समिती आहे, समितीच्या संदर्भामध्ये काही बोलता येईल तुम्हाला?
नाही नाही, आहे एक स्थानिक समिती, या ठिकाणी मंदिर समिती आहे, त्याने देखील आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. माननीय तहसीलदार साहेब, SDM साहेब यांचा सपोर्ट आम्हाला चांगल्या प्रकारे आहे, जेणेकरून की पुण्यभूमी औंढा नागनाथ आठवे ज्योतिर्लिंग यांची कुठे बदनामी होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत आणि शुद्ध भावनेने सर्व भाविक लोक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. आम्ही त्यांना योग्य प्रकारे मदत करत आहोत.
तुमच्या या गेटवरती, नागनाथच्या या शिवशंकर गेटवरती एक हिंगे नावाचा कर्मचारी तुमचा खूप उत्कृष्ट कामगिरी करत आहे. काय सांगताल हिंगे सर तुम्ही?
वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ड्युटी चालू आहे आमची आणि साहेब आमच्यावर लक्ष द्यायला.
गेल्या अनेक वेळापासून मी बघतोय तुम्हाला, तुमची जी धडपड आहे भाविकाच्या संदर्भामध्ये आणि तुम्ही इतर जी काही लोक आहेत स्थानिकची, त्यांना पण आतमध्ये जाऊ देत नाहीत आणि तुम्ही एकदम बढिया इथं सुरक्षाच्या संदर्भामध्ये तुमची टीम वर्किंग म्हणून तुम्ही इथं एक जबाबदार अधिकारी म्हणून सुंदर काम केलेलं आहे. या संदर्भात तुम्ही काय बोलणार आहे? समाज आणि इथं येणारे जे भाविक आहे या संदर्भात काय सांगणार आहे?
साहेब, देवाच्या दर्शनाला येणारा प्रत्येक माणूस समानच असतो. तेच फक्त समान प्रत्येकाला न्याय देण्याचं आम्ही काम करतो. जसं आम्ही पोलीस खात्यात काम करतो, त्याचं तंतोतंत पालन इथं सुद्धा आम्ही करतो. तुम्ही आमच्या कामाची प्रशंसा केली, त्याबद्दल आम्ही सुद्धा धन्यवाद.